नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अखेर सांगवीतील देवस्थान इनाम जमीन देवस्थानच्या नावावर करण्याचा प्रांताधिकाऱ्यांचा आदेश. रमेश उबाळे यांच्या पाठपुराव्यामुळे मिळाला न्याय. सांगवी तालुका कोरेगाव येथील देवस्थान इनाम जमिनीचा निकाल व कब्जा देण्यास प्रशासन टाळाटाळ करत होते. या संदर्भात शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडल्यानंतर पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी त्याला न्याय मिळवून दिला आहे. सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर अखेरीस कोरेगावचे प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी या संदर्भातला आदेश काढला आहे. प्रल्हाद विठ्ठल अलगुडे निकम देवस्थानची जमीन देवस्थानच्या नावावर करण्यासाठी सातत्याने गेली अनेक वर्ष पाठपुरावा करत होते. प्रशासकीय लालफितीचा कारभार त्यांना चांगलाच नडला होता. अखेरीस त्यांनी रमेश उबाळे यांची भेट घेतली आणि आपली व्यथा मांडली. त्यांच्याकडील सर्व कागदपत्रांचे उबाळे यांनी बारकाईने अवलोकन केले आणि प्रशासकीय पातळीवर अधिकाऱ्यांना याबाबत सूचित केले. मात्र तरी देखील अलगुडे निकम यांना न्याय मिळत नव्हता. अखेरीस जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांनी या विषयात तात्काळ लक्ष न घातल्यास दिनांक 1 नोव्हेंबरपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा प्रल्हाद विठ्ठल अलगुडे निकम यांनी दिला होता. तसे सविस्तर निवेदन त्यांनी सादर देखील केले होते. पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी या विषयात लक्ष घातले होते. त्यांनी प्रल्हाद निकम यांना न्याय मिळवून देणार असल्याचे सांगितले देखील होते. याविषयी त्यांनी प्रशासनाला अल्टिमेटम दिला होता. रमेश उबाळे यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर प्रशासन गतीने हलले. सांगवी येथील जमीन ही रामदास स्वामी देवस्थान आणि किनई देवस्थानची होती. सदरची जमीन कसण्यासाठी निकम कुटुंबियाकडे होती. मात्र काही वर्षांपूर्वी कोणत्याही प्रकारची प्रशासकीय परवानगी न घेता स्थानिक तलाट्याला हाताशी धरून खरेदीपत्र करून घेत जमीन नावावर करून घेतली गेली होती. ही बाब उबाळे यांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार उबाळे यांनी आंदोलन स्थगित केले होते. प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी सदरची जमीन पूर्ववत देवस्थानच्या नावे करण्यासाठीची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून घेतली. त्यानंतर सोमवारी दुपारी या संदर्भातील आदेश काढले. रमेश उबाळे यांनी पाठपुरावा केल्याने अलगुडे निकम कुटुंबियांना न्याय मिळाला असून देवस्थानची जागा देवस्थानच्या नावावरच राहिली आहे. त्याबद्दल उबाळे यांचे अभिनंदन होत आहे.
आमचे जे बंधू आहेत यांचं काम या ठिकाणी 10 ते 12 वर्षे हेलपाटे घालत होते. तहसील, प्रांत आणि कोर्ट कचेरी याच्यात त्यांचे वेळ गेला. पण ज्यावेळेस यांच्या शेतजमिनीचा विषय माझ्याकडे आला त्यावेळेस मी प्रांत साहेबांना निवेदन दिलं, तहसीलदार साहेबांना निवेदन केलं आणि त्यांना हात जोडून विनंती केली की शेतकरी सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे, तर त्यांचं काम आपण तात्काळ करा. आम्ही आंदोलनाचा सुद्धा इशारा दिला होता. मधल्या काळात इलेक्शन आणि हे असल्यामुळं आम्ही त्याला स्थगिती दिली. पण आज दुसरी वेळ आहे भेटण्याची आहे तहसीलदार साहेबांना. त्यांनी आज आदेश काढलेले आहेत तलाट्यांना आणि यांची जमीन यांना परत मिळणार आहे. मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाला नतमस्तक होतो की आज त्यांच्यामुळं खऱ्या अर्थी यांना न्याय मिळालेला आहे. आणि संविधानामध्ये एवढी ताकद आहे की संविधानापुढं कुणाचंही काही चालणार नाही. कायद्याच्या चौकटीत एक सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातल्या माझ्या शेतकरी बांधवाला न्याय मिळाला, त्याबद्दल मी आदरणीय प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांचं मनापासून आभारी आहे. आणि असंच माझ्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कोरेगाव तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी मागासवर्गीय बांधवांना आपण आपल्या कार्यातून न्याय द्याल एवढी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो.